आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या गाडीचा अपघात, अपघातात एकाचा मृत्यू. मुरुड आगरदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसडी गावाजवळ टोलनाक्यावर मोटारसायकल व आमदारांच्या गाडीचा समोरासमोर अपघात होऊन मोटारसायकल चालकाचा मृत्यू झाला. मुरुड अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी हे मुरुड नांदगाव येथील साळाव आगरदांडा रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी येत असताना माणगाव येथील जासीम अब्दुल रेहमान पासवारे हा आपली हिरोहोंडा पॅशन गाडी क्रमांक MH 6 AD 4276 या मोटारसायकलवरून माणगावला जात असताना आगरदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसडी येथील टोलनाक्यावर आमदारांची गाडी व मोटारसायकल यांची जोरदार धडक लागल्याने मोटारसायकल जबर जखमी झाल्याने त्याला मुरुड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, परंतु मोटारसायकल चालकाचा त्यात मृत्यू झाला आहे.